नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. कालिदास सार विसरला. आकाशातलं नयनरम्य चित्र मनात साठवत राहिला. वेत्रवतीला हलकेच जाग आली. लहरींचे विखुरलेले केश सावरत ती आता प्रवाहित होणार होती. कालिदास तिथंच बसला. वेत्रवतीच्या जलाला स्पर्श केला. जल शीतल होतं. सर्वांगातून एक शीतलहर प्रवाहित झाली. हा लोकमातेचा आश्वासक स्पर्श आहे. त्या रात्री वेदवतीच्या राजप्रासादात गेल्यावर तिनं स्कंधाला स्पर्श केला आणि मात्र आणि देह अनामिक लहरींनी कंपायमान झाला. स्पर्श एकच, परंतु करणाऱ्या व्यक्तीच्या भावना कळण्या इतका तो समर्थही आणि आकलनही इतकं सहजगम्य की न बोलताही ते स्पष्ट व्हावं. दिवशी देवी सरस्वतीने अत्यंत स्नेहाने स्कंधाला धरून उठवलं. तो स्नेहाचा स्पर्श. ह्या स्पर्शात किती संवेदना असतात, त्या परस्परांना जाणवतात, इतक्या त्या सजग असतात. या भावसंवेदना स्पर्शातून जाणवाव्या हे सामर्थ्य कुणी निर्माण केलं असावं? तो स्वतःशी हसला. नको ते प्रश्न नको तेव्हा कसे पडतात, हाही एक प्रश्नच आहे. देवी सरस्वती म्हणते ते सत्य आहे. आपल्याला प्रश्नच अधिक आहेत. कदाचित मनाला त्याची उत्तरं गवसली की आपल्या मनाला परिपूर्णता येईल. परंतु परिपूर्णतेची परिभाषा तरी काय? कालिदास विचार करीत असताना मृत्तिकेचा कुंभ सुटला, प्रवाहाबरोबर जाऊ लागला. तेव्हा कालिदास त्वरेनं जलात उतरला, कुंभ हाती घेतला. आता रविराज हलकेच आपले नेत्र उघडून वातावरणाचा वेध घेत होते. शीतल लहरींना आता किंचित उष्णतेचा स्पर्श झाला. कालिदासाने कुंभ भरून घेतला. रुचा पठण होईपर्यंत महाकुंभ भरून ठेवावा. येता जाता उषा सुक्तातल्या रुचांचं स्मरण करावं. त्या कंठस्थ झाल्यात की नाही हे बघावं. हा विचार येताच त्यानं मुक्त कंठानं उषा सुक्त म्हणायला सुरुवात केली. रविराज पूर्व क्षितिजावर दृढ पाऊल ठेवण्यापूर्वी त्याचा महाकुंभ जलानं भरून झाला. देवी सरस्वती आता आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करीत असेल. यावेळी तिचं तेच कार्य असतं. आत्ता आपण तिथे गेलो तर? पण तशी अनुमती देवी सरस्वतीने दिली नव्हती. अतीव अधीर उत्सुकतेने तो गुरुकुलाकडे वळला. आश्रमाच्या विस्तीर्ण परिसरात गुरुकुलाची व्यवस्था स्वतंत्र होती. आश्रम व्यवस्थेत यज्ञ, इतर उत्सवांचं आयोजन, तर गुरुकुलात केवळ ज्ञानदान. आश्रमात अनेक अभ्यागत येत, ऋषिक, यात्रिक, पांथस्थ येत. गुरुकुलाला ते भेट देऊन मार्गदर्शन करीत. कालिदासाचा परिचय देवी सरस्वतीचा मानसपुत्र म्हणून होता. सेविका कलिका आणि काही सेवक त्याला काली मंदिरातून आणल्याचं सांगत होते. कालिदासही म्हणाला, मातेच्या भेटीला येताना काली माता मंदिरात मी आलो, पुढचं मला ज्ञात नाही. विषय संपला आश्रमाच्या दृष्टीने. परंतु देवी सरस्वतीला उत्सुकता होती की कालिदासाचं गतजीवन जाणून घ्यायची. अगदी कालिदासाला भय होतं, कधी नकळत आपल्या मुखातून सारं सत्य बाहेर पडेल याची.
कालिदास नित्यनेमानं कालीमातेच्या मंदिरात जायचा. कालीमातेचं ते रौद्र रूप त्याच्या मनात यायचं. अन्यायाच्या प्रतिकारार्थ असलेलं हे रौद्ररूप आणि शेजारीच असलेल्या शिवशंकराच्या मंदिरातली शिवप्रतिमा अत्यंत मनोहारी. शिवशंकरांनी असुरांचा वध करण्याचं कार्य तिच्यावर सोपवून निर्धास्त व्हावे असं ते दोन मंदिरातलं दृश्य. हे पाहताना त्याला स्मरायचं, एक क्षण का होईना वेदवती स्त्रीनं ठरवलं तर ती किती सबल, सुदृढ, क्रूरकर्मा असलेल्या असुरांचा वध करू शकते. अमर्याद शक्तीला ती प्रतिबंध करू शकते. वेदवतीनं आपल्याला सीमा पार न करता आपल्याला घडवलं असतं तर? हा विचार प्रबळ झाला की त्याला देवी सरस्वतीचा विचार यायचा. गुरुकुलाची स्थापना करणारी, आश्रमांचं संयोजन करणारी, बहुमुखी प्रतिभा असलेली देवी सरस्वती, तिनं आपल्यासारख्या असंस्कृत अज्ञानी पुरुषाला पुत्र म्हणून सन्मान दिला, परंतु वेदवतीनं अस्वीकार केला. कदाचित पत्नीचा अधिकार अधिक असावा, माता क्षमादायिनी असावी, तिला पुत्राची अवस्था जाणण्याची क्षमताही असावी. गुरुकुलाकडे जात असताना त्याच्या मनातला देवी सरस्वतीबद्दलचा आदरभाव दुणावला. गुरुकुलातल्या आम्रवृक्षाखाली एका उंच शिळेवर देवी सरस्वती बसली होती. समोर आसनांवर विद्यार्थीवर्ग. अत्यंतिक सात्विक, सुंदर, मधुर भाषिणी सरस्वती बोलत होती. नंदनने एक प्रश्न विचारला, साहित्य म्हणजे काय? त्यानं पुढे हेही विचारलं, एकत्रित आणणं म्हणजे साहित्य का? काष्ठ, समिधा हे यज्ञाचं साहित्य का? देवता अर्चन साहित्य असा शब्द प्रयोगात आणतो. साहित्य म्हणजे वस्तूंचं संकलन असा अर्थ घ्यायचा का? वस्तुतः नंदन साहित्याची परिभाषा जाणतो, तरी साहित्य हा शब्द समाजात किती विविध अर्थाने रूढ आहे हे तो निदर्शनास आणतोय. त्याचा प्रश्न अतिशय संयुक्तिक आहे. कालिदास एका वृक्षाजवळ उभा होता. म्हणजे केवळ आपल्यालाच प्रश्न पडतात असं नाही, सगळ्यांनाच पडतात. उत्तरं कधी स्वतः तर कधी दुसऱ्याकडून मिळवायची असतात. परंतु देवी सरस्वती म्हणते त्याप्रमाणे ती स्वतः स्वतःकडून घ्यायची असतात. वत्सा नंदन, अर्चना साहित्य, यज्ञ साहित्य, खाद्य साहित्य या सर्व साहित्य शब्दात एक विशिष्ट कार्याला लागणारं जे जे हवं ते ते म्हणजे साहित्य. परंतु आपण साहित्याची परिभाषा करू लागलो तर लिखित साहित्याचा अर्थ मनात धरतो. जे जे सुंदर, स्वतःला मनाला प्रसन्न करणारं, देणारं, शब्दांच्या सरिता जिथे एकत्र येतात ते म्हणजे साहित्य. त्या प्रवाहात मनुष्याच्या सुखदुःखाच्या, व्यथावेदनांचे, समस्यांचे, संघर्षाचे प्रवाह असतात. आपण ज्या मनाच्या अवस्थेतून जाऊ तसा प्रकारचा तो साहित्य प्रकार आणि प्रवाह आपल्याला प्रिय होतो.
परंतु वत्सांनो, आपल्याला जे प्रिय ते साहित्य असा त्याचा अर्थ नाही. स्वतःच्या विवेकबुद्धीला जागृत करणारं, समाजमनाचं निदर्शक, समाजहित राष्ट्रहित जपणारे प्रवाह हे साहित्याच्या महासागराला जाऊन मिळतात. स्खलनशील अधोगतीकडे जाणाऱ्या विचारांना जे शब्द प्रतिबंध करतात ते संस्कृतीदर्शक, ते साहित्य. आत्मानंदासाठी असणारं साहित्य आणि समाजाला सन्मार्गाकडे नेणारं साहित्य, समाजाकडून राष्ट्रहिताकडे जाणारं साहित्य, ते शब्द साहित्य, याचा प्रत्यय आपल्याला साहित्य वाचनाने होतो. संस्कृती म्हणजे काय? प्रद्योतानं प्रश्न विचारला. अलिखित असलेलं जीवन जगण्याचं संविधान म्हणजे संस्कृती. मानवाच्या ऋषीमुनींच्या प्रगाढ अनुभूतीतून साकारलेलं उत्तम जीवनाचं रीती नियम परंपरेने जतन करणं म्हणजे संस्कृती. मनुष्याच्या हितासाठी असलेली कार्यप्रणाली म्हणजे संस्कृती. मधुर आणि शब्दांनी हलकेच यावं आणि निर्झरासारखं प्रवाहित होत राहावं असे ते देवी सरस्वतीचे शब्द कालिदास अत्यंत प्रभावित झाला. न कळत पुढे येऊन त्यानं देवी सरस्वतीला प्रश्न विचारला. शब्दाशब्दातून प्रवाहित होणारी माधुर्य, विनम्रता, बुद्धिवैभव आणि शुचिता सर्वांना कशी प्राप्त होईल? अकस्मात कालिदास आला असला तरी कधीतरी तो स्वतःच गुरुकुलात येईल असा तिला विश्वास होता. ती हसली, म्हणाली, स्वागत आहे वत्सा तुझं. तुझा परिचय सर्वांना करून देते. माझा हा मानसपुत्र कालिदास. जीवनाच्या गुरुकुलात त्यानं अनुभूतीचं ज्ञान प्राप्त केलं असलं तरी तुमच्याप्रमाणे गुरुकुलात ज्ञान संपादन करायचं आहे. श्रीकृष्णाने विलंबानेच सांदीपनींच्या आश्रमात जाऊन ज्ञान प्राप्त केलं होतं तसं. आता वत्सा, तुझा प्रश्न आणि त्याचं उत्तर. ती थांबली. कालिदास आता धर्तीवर बसला होता. अनेक विद्यार्थ्यांसह तो एक होता. आता त्याची लज्जा गेली होती हे स्पष्ट झालं. मनातून देवी सरस्वतीला समाधान झालं. ती म्हणाली, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन, निसर्गाबद्दलचा स्नेह, भाषेचं प्रगाढ ज्ञान, विनम्र वृत्ती ही कुठल्याही गुरुकुलात प्राप्त होतेच असं नाही, तर ती स्वतःच विकसित करावी लागते. कुठल्याही मार्गावर विचारपूर्वक चालू लागलं तर ती सिद्धी प्राप्त होते. माध्यान्ह होत आली. देवी सरस्वतीने सर्वांना भोजन कक्षाकडे जायला सांगितलं. विद्यार्थीच पाककला, नृत्यकला, संगीत, नाट्य इतर कलांमध्ये प्रवीण होत होते. ज्ञानसाधनेसह कलांचा अभ्यास साधनाही इथे होती. कालिदास हे सारं नव्याने अनुभवत होता. देवी सरस्वतीने आता त्याला मुक्त संचार करण्याची मनातून अनुमती दिली होती. तो सर्वांसह पाकशाळेकडे वळला. तेव्हा देवी सरस्वतीला मनोमन आनंद झाला.
प्रातःकाळीच त्याने भोजपत्रावर लिहिलेलं अरण्यवाचन या विषयावरचं भाष्य अप्रतिम होतं, परंतु अक्षरांचा समन्वय योग्य नव्हता. परंतु अल्पावधीत त्यानं केलेले प्रयास म्हणजे पुढच्या यशाची नांदी आहे ह्याचा तिला विश्वास वाटला. कालिदास अकस्मात परतून आला. तेव्हा ती भोजपत्रावर त्याने लिहिलेलं बघत होती. माते, आज्ञा न घेता गुरुकुलात आलो. आज्ञा न घेता मी पाकशालेत गेलो, भोजनकक्षात गेलो. मला क्षमा कर. मला पुनरपी महाकुंभ भरावा लागेल. आता सारे जलप्राशन करतील. वत्सा, महाकुंभ भरण्यासाठी काही सेवक विद्यार्थी आहेत. इथे असलेल्या उपवनालाही नित्य जलसंचन करावं लागतं. प्रत्येक वृक्षाला जलसिंचन करायचं असतं. ते तू सारं करू शकणार नाहीस, कारण आता तुला इतर शास्त्रकला पारंगत व्हायचं आहे. तेव्हा सर्वांसह माध्यान्ह उतरताच वेत्रवतीकडे जा आणि मग हे जलकुंभ भरता येतील. आता तू इतर विद्यार्थ्यांप्रमाणे आहेस. तरीही मी सरस्वतीपुत्रच असेन, हो ना माते? कालिदासाच्या प्रथम दर्शनापासून अंतरंगात एक स्नेह निर्माण झाला होता. अनामिक स्नेहरज्जूंनी आपण त्याच्याशी संलग्न झालो याची तिला जाणीव झाली. अचानक मन कसं सुखावलं, कसं आनंदानं नयनातून पाझरलं याचं तिलाही आश्चर्य वाटलं. आपल्या दूरस्थ पुत्रानं मातेला भेटावं तोच स्नेह त्याच्या नेत्रात होता हे सारं ती अनुभवत मौन होती. माते, मी सरस्वतीपुत्रच असेन ना? होय वत्सा, तू सरस्वतीपुत्रच असशील. लोकमानसात तुझी प्रतिमा सरस्वतीपुत्र कालिदास हीच असेल. तुला विद्याग्रहण करणं इतकं सहज नाही. तेव्हा प्रातःकाळी आणि रात्री तू अधिक परिश्रम घे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.